ह्याच्यांशी जायचं आहे. चला कशी चालली बघा, वाकून वाकून. हे बघा, मला असं वाटतं इथं आतमध्ये जायला पण तिकीट काढायचे आहेत आपल्याला. असं वाटतं पण त्या लावल्या दिवाळी सारखं. तेरा शेर आ गया. कशात? I hope मस्त असाल. तर आता आपण इंदोरमध्ये आलोय. आपण ओंकारेश्वरचा दर्शन घेतला आणि मस्त आपल्याला दर्शन वगैरे झाला आणि मस्तच वाटला. म्हणजे रात्री आपण दर्शन घेतलं, सकाळी परत पूर्ण परिसर दाखवलेला आहे आणि व्हिडिओ खूप आपली मोठी होत होती, त्याच्यामुळे आपण दोन पार्ट करणार आहोत. तर आता इथून आहे ना आपल्याला इंदोरमध्ये आलोय, तर इंदोरमध्ये आपल्याला राजवाडा बघायचा आहे आणि अन्नपूर्णा देवीचं दर्शन घ्यायचं आहे. तर त्याच्या आधी म्हणजे नाश्ता वगैरे झाला आहे आपला, पण जेवण जेवलो नाही अजून. तर जेवण वगैरे इथं आपल्याला बनवायला घेतलं, आपली फॅमिली पार्टी आहे आणि आता जेवण वगैरे बनवू. इथं आपल्यासोबत कॅटरर्स आहेत, ते जेवण बनवतील आणि आपण जेवू मस्त आणि नंतर मग दर्शनासाठी जाऊ. तर आपण मस्त व्हिडिओ आता म्हणजे शूट करणार आहोत. आपल्याला बरोबर म्हणजे भरपूर काय दाखवायचं आहे व्हिडिओमध्ये, तर आपण नक्कीच दाखवू. आणि चला मग दर्शन वगैरे घेऊ आणि नंतर भेटू. सगळी बसल्यान कशी बाबू काय दाल भात कशील दाल भात. रोहनचा काय चाललाय? आ भूक लागली. हे सगळी बसल्या इथं आणि तिथं जेवणाची तयारी आहे. चला कशी बसल्या बघा. इकडे बघ वरती, कुठे गेलेला तू? कुठंच ना जेवशील ना आता? पाणी थंडा बिंडा पिणार आहे नानू. इकडं बघा जेवणाची तयारी चालू आहे इथं. बघा सगळं कांदा वगैरे कापून घेतलेला आहे आणि इथं पुढं
शाकाहारी जेवण चाललंय म्हणून सांगा, मांसाहारीचा अजून टाइम आहे.
हा शाकाहारी, हा शाकाहारी जेवण आहे. इथे ना सगळे आता मंदिरात जातील, त्याच्या आधी आपण सँडल चप्पल वगैरे काढून ठेवायचे. इकडं काय चाललंय बघा.
खाली
गाईज आपण पण आपली चप्पल टाकून घेऊया. भाऊ हे काय भाऊ चाललाय?
बरोबर आहे.
चलो चला या टाकून.
पाय कुठं
चला सगळी चप्पली आता ठेवतील इथं आणि निघतील. हाय गाईज, गाईज तुम्ही चप्पल घातली? गाईज काय काढणार आहात तुम्ही? चप्पल तर नाही घातली. वारा मस्त सुटलाय बघा.
Hi guys, bye guys.
bye bye bye. चला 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 चप्पल काढून घ्या चला. श्री अन्नपूर्णा मंदिर इंदोर. तर आपण इथं आता दर्शन घेणार आहोत. आपली फॅमिली गेली पुढं. वहिनी चप्पल काढली तुम्ही? काढली. चला मस्त दर्शन घेऊया आपण. चला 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 लवकर.
बघा.
आम्ही हिला दान केला पेटीमध्ये.
असं पकड, असं पकड, असं पकड. हा, आता निघा. दर्शन घेतलं काय? चला मंदिरच्या आतमध्ये बघा, मंदिराच्या मस्त असा. आता दर्शन घेऊ आपण. पुढे आपण व्हिडिओ शूट केली नाही. आपला दर्शन सगळी बसली, आपण पण बसू आता. नाही. सगळी मस्त बसली गाभाऱ्यान. आई आली तिकडून. इथं दर्शन वगैरे झालाय, मस्त दर्शन झालं ना.
हो, मस्त.
आणि फोटोशूट चाललाय आता इथं थोडासा. इकडे बघा फोटोशूट. बाबा इकडे बघा काय चाललंय. हिरो फोटो काढतोय आमचा. चला, तिथेच बाजूला श्री काशी विश्वनाथ मंदिर. सगळी गेली आतमध्ये, दर्शन घेऊ आपण आणि इथून निघू आता. पिंडीचं स्नान काय? दुसरा एक आहे ना अजून व्हाईटवाला. चल तो पण दाखवू. चल आपण इकडे बघा मस्त आतमध्ये कशाच आहे? लादीचाच आहे ना?
नाही.
नाही, चला. तिला असं वाटलं आपण काहीतरी घेऊन आलोय, आली बघायला. पण गाई बघा, गौशाला आहे. आपण काहीच नाही आणला. गैया किती आहेत बघा. ए, तुम्ही काय करता?
आम्ही आता घरी चाललो.
गौ माताला खाऊ देता का?
तुम्ही नाही देत?
हा, गैयाला खाऊ.
तुम्ही नाही देत?
हे बघा, इथून खाऊ घ्यायचा आणि म्हणजे तो बघा तिकडं प्रत्येक जण असा एक एक काय असा म्हणजे घमेल जो आहे ना तो भरून घेतात आणि त्यांच्या हातानं म्हणजे गाईना खायला. मी बोललो, आधी मी बघितला नव्हता. आता आपण घेऊया आणि गाईना देऊया. चलो, तो घरी नाही न्यायचा. तिथं बघ गाई आहेत ना त्या साईडला, तिकडं सगळी घेऊन जातात आणि त्यांना घेऊन जा. भैया इनको दो ना अंकल. ओ चारा, चारा घेऊया आपण. सर्वेश चाललाय घेऊन ना सर्वेश. बाबा तू पण अरे असंच टाकून दिला यांनी सर्वेशनी.
अरे उडवा उडवी चालले.
तो काढ काढ, तो काढ. मारामारी करता ग,
नाही, काही नाही करणार ते आपल्याला, काही नाही करणार.
धावतच आहे त्यांना. इकडे बघा गाईस, त्यांना चारा टाकला इथं. आमचे आले. जय जय कर आता, दर्शन घे.
हा मालो.
ते पळाले.
हो,
मारतील काय शिंगा?
नाही मारणार.
शिंगा मारायला मी साले आकाला ठेवल्या.
हा, जो मस्ती करतो ना त्याला बाबा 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 मारता.
म्हणजे हात लावला का? तोंड तोंड.
आता आपण वैष्णोदेवी मंदिरात आलोय. तर दर्शन या फुला बिला घेतील इथून आणि आता सगळी जातील इथून. प्रवेशद्वार आहे, इकडून जायचं आपल्याला. घ्या चला, ओटी घ्या. चप्पल काढायला आली निशुल्क. आपल्याला चप्पल काढून ठेवूया. एजंट ठेवा इथं वरती. ओके, चला पटापट सगळी चप्पला काढतील आता. तिथं ठेव ना.
अरे रिअल
घंटा. चला, maa vaishnavi Devi Mandir जाने का रास्ता यहाँ से है. चलो. अरे वा, मस्त जशी गुफा वाटते बघा.
अरे हम भाभी है.
चला मस्त, चला चला. हे देखो कहा जावत वा.
दर्शन.
मा शेरावाली, बोला ना गाणी बोला ना. तेरा शेरा गया. चला
इथं ना ग नाही पुढं आहे.
चला, इथं ना कुठं काय चाललंय इथं वहिनीचं. चला दर्शन घ्या, दर्शन घ्या. हे बघा, अगो बाबा बाबा, झाडं घुसणार नाही. एकदम छोटासा रस्ता आहे बघा इकडून जायला, एकदम आतमध्ये
इधर नीचे
गुफा गुफा आहेत. चला इकडं बघा,
इधर नीचे देखो क्या
हा वाकून चला. हे बघा सगळी वाकून वाकून चालले. भाऊ तुम्हाला जास्त वाकायला लागल. हे बघा मंदिर कसा रस्ता आहे बघा, एकदम बारीक बारीक वाट आहे, कसा चढून चढून जायचं आहे. गुफा आहे गुफा.
पुढे चालले तर येऊन ये ना.
चला
आता माझा
एजन्सी जायचं आहे. चला कशी चालली बघा वाकून वाकून. हे बघा, प्यार से बोलो, जोर से बोलो, जय माता दी, जय माता दी, जय माता दी. अरे बाबा इकडे बघा गाईज, गाईज वाकून वाकून आलोय आम्ही. इकडे बघा. ए पाय सरकता, चला हळू हळू चला. गाईज आहे ना आपल्याला फोटो वगैरे काय गाडीची परमिशन नव्हती, आपण खाली आता उतरतोय. म्हणजे दर्शन वगैरे झालाय आपला ना, मस्त दर्शन झाला, आता आपण खाली उतरतोय. देवी मंदिर कुठे आहे? हातीला नाही दिला का? गाईज आपण मस्त दर्शन, प्रसाद पण खाल्ला, मस्त दर्शन घेतला. फक्त आपल्याला वरती फोटो काढायला थोडीशी परमिशन नव्हती, पण आपण सीन घेतले आणि ते बघितलेच तुम्ही. इथं या आणि मस्त असं दर्शन पण खरंच मस्तच दर्शन भेटला आम्हाला. आता इथून निघतो आम्ही.
ना? राजवाडा, राजवाडा. चला खाली घे त्याला, खाली घे. याची हाईट जास्त आहे गाईज. मी अजून किती कॅमेरावरती करू सांगा. आम्ही आता मस्त दर्शन घेतलंय आणि राजवाडा कुठं चाललोय?
हाय कर, हाय कर, हाय कर, बाय कर.
चाललोय कुठं? बाय नाही अजून, बाय नाही.
अरे हाय कर.
2-3 दिवस अजून तुम्हाला थांबायचं आहे, व्हिडिओ बघायचे आहेत आपल्या. आपण राजवाड्याने चाललोय आता, राजवाडा बघायचा आहे. मस्त दर्शन झालं ना.
अरे गाडी कुठं आहे आपली?
गाडी तिथं आहे, ती क्रिकेट खेळतात ना पोरा, तिकडे आहे.
तुला कोणी सांगलं?
हा फोन केलेला ना आता. चला गाईज सोबत मस्त आपण काय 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 जेवढा दाखवायला भेटतं ना तेवढा सगळा दाखवू. हा दिसत नाही ना कॅमेरा, बघा ना हाईट बघा, हाईट बघा. आपल्या रिक्षा तिकडे आहेत, चला त्या साईडला जा. बघा सगळी पटापट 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 नेली. राजवाडा बघायचं, राजवाडा, गुरुद्वारा. आपण सरळ चालू आहे. अजून आपल्याला रिक्षा बसायचं आहे आणि जायचं आहे. बघू. Guys, this is not fair. माहितीये का, आम्ही गाडी म्हणजे जी रिक्षा आहे ना तिकडून केलेली आणि त्याचे आमचे म्हणजे पैसे पर पर्सन 200 रुपये घेतले ना त्यांनी. आणि आम्हाला बघा कुठं एवढ्या लांब म्हणजे उभी केली गाडी आणि तिथून आम्हाला चालत यायला लागलाय. बेकार आहे हा, एकदम जाम बेकार परिस्थिती. आम्ही कुठून चालत आलोय आता 15 मिनिटं झालं आम्ही चालतोय आणि राजवाडा काय आम्हाला अजून भेटत नाही. आता सोडून गेला आणि आता फोन करून बोलवायला लागला आम्हाला, त्याला परत घेऊन जाणार आहे तो, तेव्हा आम्ही त्याला बोलणार आहोत, कारण की भरपूरच आम्हाला भेटतच नाही राजवाडा कुठं आहे तो. Not fair ना. कधीपासून चालतोय आम्ही. गाइस को बोलो हमको बहुत चलना पड़ रहा है गाइस. ये रिक्शा वाले ने हमको उधर छोड़ दिया ना. बोल क्या बताऊं.
मला उडवशील.
Finally guys, Rajwada, Rajwada is here. आम्ही कधीपासून राजवाडा शोधतोय आणि आता आम्हाला सापडलाय. तर चला आतमध्ये जाऊया. मला असं वाटतं इथं आतमध्ये जायला पण तिकीट काढायचे आहेत आपल्याला, तर आपण काढून घेऊया. आम्हाला फायनली राजवाडा भेटलेला आहे आणि आतमध्ये बघूया कसा आहे तो. आता दाखवीन मी तुम्हाला राजवाडा. हे बघा, यांचं तिकीट काढायचं काम चालू आहे. इथून सुरुवात झालेली आहे राजवाडा. आतमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे, फोटोशूट वगैरे होतील आणि मी तुम्हाला आतला परिसर वगैरे दाखवणार आहे. तर मस्त अशी संध्याकाळची वेळ आहे, एकदम शांत चित्तेन आपण शांत याच्यानं आपण फोटो आणि व्हिडिओ शूट करू मस्त. ही बघा आपली सर्व फॅमिली आहे इथं दर्शन घेतात. दर्शन आपण दर्शन घेऊया.
राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कुणीही नाही. गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, एकच ती महाराणी ahilyadevi Holkar झाली. एकच ती महाराणी ahilyadevi Holkar झाली.
आली. चला चला, टाटा. आत्या चढते आणि सगळी आतमध्ये आली बघा. Guys bye guys. इथं बघ कशी लाईट लावली, असं वाटतं पणत्या लावल्या दिवाळीसारखा. वरती पण असं आकाश कंदील आहे, तिथलं लाईट आहे त्याच्यात. आणि इकडून बघा, चला या साईडला बघा कसं आहे लावलेलं आहे. बघा, सुभेदार मल्हारराव होळकर, अहिल्याबाई होळकर, तुकोजीराव होळकर, काशीराव होळकर, यशवंतराव होळकर, मल्हारराव होळकर द्वितीय. असं मस्त अशी म्हणजे हे लावलेलं आहे, प्रतिमा फोटो वगैरे लावलेले आहेत आणि त्यांचा महिमा आहे तिथे लिहिलेला. हरिराव होळकर यांचं म्हणजे हे पण लिहिलं बर्थ डेट आणि त्यांनी जो कार्य केला आहे ना तो इथं याच्यावर असा लिहून ठेवलेला आहे बघा. चला आता वरती चाललोय.